तब्बल एक कोटी रुपयांचे पॅकेज. कोण आहे हा तरुण? पालघरच्या तरुणाचा ऐतिहासिक टप्पा, त्याला एक कोटी रुपयांचे पॅकेज. तांत्रिक बिघाडानंतर बदलले नशीब. नमस्कार, मी सिद्धी पोळ, Oneplus Marathi मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील एका सामान्य कुटुंबातील जितेंद्र नावाच्या तरुणाची गगनभरारी, ज्याने केवळ आपल्या मेहनतीच्या बळावर एक असा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे, जो ग्रामीण भागातील हजारो तरुणांसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरला आहे. जितेंद्रला एका बड्या बहुराष्ट्रीय एम एन सी कंपनीकडून थेट एक कोटी रुपयांचे वार्षिक वेतनाचे पॅकेज मिळाले आहे. या यशाच्या क्षणापूर्वी त्याला एका तांत्रिक बिघाडामुळे काही तासांसाठी मोठा धक्का बसला होता. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून मोठी प्रतिभा पुढे येत आहे, हे जितेंद्रने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. पालघर जिल्हा, जिथे शासकीय तांत्रिक उच्च शिक्षण संस्था तरुणांना व्यावसायिक प्रशिक्षणातून सक्षम करत आहेत, त्याच जिल्ह्यातील जितेंद्रने बीटेक शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने एका नामांकित बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरीसाठी अर्ज केला. अखेरीस त्याला कंपनीकडून ऑफर लेटर प्राप्त झाले. हे सर्व पाहत असताना धक्का आणि गोंधळाचा क्षण त्याच्या डोळ्यासमोर उभा होता. विशेष म्हणजे तो तांत्रिक बिघाड काय होता? उत्सुकतेने जितेंद्रने जेव्हा आपले ऑफर लेटर उघडले, तेव्हा त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षा खूपच कमी आकडा दिसला. कंपनीने सुरुवातीला त्याला फक्त सत्तावीस हजार रुपये वार्षिक वेतनाचे पॅकेज नमूद केले होते. एवढ्या मोठ्या कंपनीकडून हा आकडा पाहून तो साहजिकच निराश झाला. इतकी मेहनत करूनही हे पॅकेज पाहून त्याला आपली मेहनत वाया गेल्यासारखे वाटले. मात्र नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. अवघ्या काही तासातच कंपनीने जितेंद्रशी संपर्क साधून एका मोठ्या तांत्रिक बिघाडाची कबुली दिली. त्यांना लगेचच सुधारित ऑफर लेटर पाठवण्यात आले. पाहतो तर त्यामध्ये शंभर पटीने वाढलेले पॅकेज दिसले. त्याच्या स्वप्नातील आकडा तर नाही ना, अशी शंका त्याच्या मनात होती. सुधारित पत्र प्राप्त झाल्यावर जितेंद्र आणि त्याच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. समोर आलेला खरा आकडा थक्क करणारा आणि अविश्वसनीय होता. एक कोटी रुपयांचे वार्षिक पॅकेज हे सर्वांसाठी आश्चर्याचं होतं. I T क्षेत्रात एक कोटी रुपयांचे पॅकेज हे फार दुर्मिळ मानले जाते. अशा प्रकारची वेतन श्रेणी प्रामुख्याने वरिष्ठ I T नेतृत्वाच्या भूमिकेसाठी आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांमधील विशेष तज्ञ आणि तंत्रज्ञान उत्पादन कंपन्यांमधील उच्च पदासाठी दिले जाते.
जितेंद्रचे हे यश केवळ त्याचे वैयक्तिक यश नाही, तर ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेवर आणि कौशल्य विकासावर प्रकाश टाकणारे आहे. त्याने आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने हे सिद्ध केले आहे की ग्रामीण पार्श्वभूमीवर ही यशाच्या मार्गातील अडथळा नाही. जितेंद्रची ही सफलता आणि इतर तरुणांनाही प्रेरणा देणारी आहे. कौशल्य विकासाला आणि तंत्रज्ञानाच्या शिक्षणाला महत्त्व दिल्यास पालघर सारख्या भागातील तरुणही जगातील मोठ्या कंपनीमध्ये आपले स्थान निर्माण करू शकतात. तुम्हाला काय वाटतं? जितेंद्रच्या या यशावर तुमचे मत काय आहे आणि ग्रामीण भागातील तरुणांनाही नेमकं कोणत्या कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करावे, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.